आपण पाहताय AB9 Marathi, आवाज मराठी माणसांचा. करवीर तालुक्यातील खुपिरे वरणगे पाडळी या रस्त्यावर चर काढल्यानं वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात कसरत करत प्रवास करावा लागत आहे. हा मार्ग कोल्हापूर गगनबावडा तसेच कोल्हापूर रत्नागिरी या मार्गास खुपिरे वरणगे पाडळी प्रयाग चिखली या गावातून रिंग रोड म्हणून जोडलेला आहे. या रोडमुळं अंतर कमी झाल्यानं वाहनधारकांचे पेट्रोल डिझेलची तसेच वेळेची बचत झाली आहे. दर 2 वर्षांनी या मार्गाचं डांबरीकरण केले जाते, पण रस्ता पूर्ण होतो तोच पाठीमागून शेतकऱ्यांकडून चर खोदून शेतीच्या पाईपलाईन घातल्या जातात. ह्या चर लाईन इतक्या मोठ्या रुंदावल्या आहेत की रस्त्याची पूर्णतः वाट लागली आहे. ही चर लाईन खोदताना सार्वजनिक बांधकाम विभाग या कामाचे दंड व दुरुस्तीसाठी पैसे भरून घेते, परंतु प्रत्यक्षात मात्र दुरुस्ती केली जात नाही. यामुळे चारचाकी, दोन चाकी तसेच अवजड वाहनांना तारेवरची कसरत करून वाहन चालवावी लागतात. यामुळे ऊस हंगाम सुरू झाल्यावर या मार्गावर अनेक अपघातही झालेले आहेत. लोकप्रतिनिधींकडून या रस्त्याच्या परिस्थितीसाठी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. सध्या या रस्त्यावरून चालत जाणंही अवघड झालं आहे. तरी हा रस्ता करावा अशी मागणी जनतेमधून होत आहे.